मेहताब, चाणक्य नीती, पाजित, तुषाल मोगेवाला, रबिया शहा, अलमास चौधरी, अब्दुल्लाह अबेबाकर, डॅनियल श्रवण हे महा लोक कोण आहेत माहिती आहे का तुम्हाला? नसेल माहीत तर पुढच्या काही मिनिटातच तुम्हाला सगळं समजेल. व्हिडिओ छोटा आहे पण खूप महत्त्वपूर्ण आहे. किती भिकारी झाला आहे आपला समाज. कोलकातामधील एका हॉस्पिटलमध्ये एका एकतीस वर्षीय दिदीवरती आपण आपल्या डोळ्यांनी बघू शकत नाही इतक्या घाणेरड्या प्रकारे अत्याचार झालाय. तिच्या जीवनाची राख रांगोळी झाली आहे आणि ही घटना संपूर्ण देशाला हादरवून टाकणारी आहे. पण त्याहूनही वाईट गोष्ट म्हणजे काही भिक आणि निर्लज्ज लोकांनी या दुर्दैवी घटनेवर सोशल मीडियावरती घाणेरड्या कमेंट्स केल्या आहेत आणि या समाजात अशा घटनांवरती काही लोकांच्या मनात अजूनही द्वेष, घाणेरडे विचार आणि वाईट भावना आहेत. आज Rakshabandhan च्या दिवशी तोंडात खूप घाण शिव्या येत आहेत, पण ह्या भिक लोकांना शिव्या नाही, वर वार दिले पाहिजेत. हा स्क्रीनशॉट बघा, फेसबुकवरती मेहताब नावाच्या अकाउंटवरून ही पोस्ट आहे. त्यामध्ये असं लिहिलंय, काश मैं भी उन सात आठ लोगों में होता, क्या मस्त माल है. बघा किती वाईट विचारांचे हे रिकाम लोक आहेत. यांसारख्या कमेंट आपण माणूस म्हणून वाचायला लाज वाटते. ही दुसरी पोस्ट सुद्धा फेसबुकवरतीच आहे, एका चाणक्य नीती अकाउंटवरून. यामध्ये असं लिहिलंय, a bong can take one fifty gram of inside. He comment मी नीट वाचूही शकत नाही. ही कमेंट फक्त स्त्रियांच्या अस्तित्वाला तडा देणारी नाही तर संपूर्ण स्त्री जातीवर एक हल्ला आहे. असेच आणखी एक उदाहरण बघा, बेईंग अ पाजित या अकाउंटवरून. याने असं लिहिलंय, आर आय पी रिप, याचा अर्थ रेप इन पीस. या वाक्याने काय सूचित होतंय म्हणजे कळतच नाही मला की इतकं नीच यांच्या बुद्धीला सुचतं तरी कसं. विचार करा, हे मानवतेच्या तत्वांचे सरळ सरळ उल्लंघन आहे. यांसारख्या विकृत कमेंट्स अनेक अकाउंटवरून केल्या जात आहेत. तुषाल मोगेवाला याने एकूण दोन पोस्ट केले आहेत. तो काय म्हणतोय बघा, जो डॉक्टर खुद की जान नहीं बचा पाई वो हमारी क्या बचाएगी. आणि हा शेमग्या दुसऱ्या पोस्टमध्ये काय म्हणतोय बघा, की ती पीडित महिला डॉक्टर इतकी पण सुंदर नव्हती, मला नाही माहीत की त्या लोकांना तिच्यात काय आवडले. यातून मला एक शिकायला भेटलं ते म्हणजे भारतामध्ये सरासरीपेक्षा एका मुलीला दहा मुले देखील मिळू शकतात. जसे की हे दोन स्क्रीनशॉट बघा, रबिया शहा आणि अलमाज चौधरी. आणखी एक बघा, अब्दुल्लाह अबेबाकर नावाच्या अकाउंटवरून एक पोस्ट टाकली आहे. त्याच्या खाली रिकेश बाबेश अकाउंटवरून एक कमेंट आली आहे, that's so hot. अरे जरा तरी लाज बाळगा रे, तुम्हीही एका आईच्या पोटी जन्म घेतला आहात. आणि या सगळ्यावरून एवढं नक्कीच कळतंय की या पोस्ट फेक अकाउंट्सवरून केल्या गेल्या आहेत. आणि ही एक शेवटची पोस्ट बघा, यामध्ये महान भिकारी माणूस डॅनियल श्रवण काय म्हणतोय की बलात्काराला सरकारने प्रोत्साहन द्यावे, अठरा वर्षावरील मुलींना बलात्कारांविषयी शिक्षण दिले पाहिजे, मुलींनी पुरुषांच्या लैंगिक इच्छा नाकारू नये, तरच बलात्कारानंतर हत्या होणार नाहीत. बघा किती निर्लज्ज आणि वाह्यात विचार करत आहेत हे लोक. या लोकांना दिदीवर झालेल्या अत्याचारांविषयी मजेदार कमेंट्स करायला किती आनंद वाटतोय बघा, जे खूपच अत्यंत घाणेरडी कृत्य आहेत.
मित्रांनो, अशा विकृत विचारांवर आपण कठोर शब्दात आज निषेध करतो आहोत. हे लोक आपल्या समाजाला विषारी बनवत आहेत. Rakshabandhan च्या दिवशी जेव्हा आपण आपल्या बहिणींच्या सुरक्षेची शपथ घेतो, त्यावेळी अशा विकृतींना आपण आपल्या समाजातून हद्दपार करणे देखील खूप गरजेचे आहे. सायबर सिक्युरिटी अथॉरिटीला आणि सरकारला मी आज मनापासून विनंती करतो की अशा प्रकारच्या अकाउंट्सवर तात्काळ कारवाई करण्यात यावी. या लोकांना ओळखून त्यांच्यावर कायदेशीर कारवाई केली जावी, जेणेकरून भविष्यात असे कृत्य पुन्हा घडणार नाही आणि भविष्यातील हे लोक बलात्कारी लोक असू शकतात. त्यामुळे आपल्या समाजाला या घृणास्पद विकृतीपासून वाचवण्यासाठी कठोर पावले उचलली जावीत. जर तुम्ही देशात होणाऱ्या रेप केसेसचा रिपोर्ट बघितलात तर त्यामध्ये दरवर्षी भारतामध्ये तीस हजारपेक्षा जास्त रेप केसेसची नोंद होत आहे. तर मंडळी, चला चला उठा आता. आजच्या दिवसापासून आपण आपल्या बहिणींच्या सुरक्षेसाठी एकजूट होऊया. अशा विचारांच्या लोकांना थांबवण्यासाठी आवाज उठवूया. चला एकत्र येऊन या समाजामध्ये सकारात्मक बदल घडवूया. जय हिंद.